हाय, शुभ सकाळ सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना गुड मॉर्निंग. काय चाललंय होय? झालंय का नाही चहा पाणी? चला चला चला.
बरं आवर स्वयंपाक कवर कवर चाललंय तो गणिस घासीन त्या कडीला. हा.
आता स्वयंपाकाला वेळ नाही लागत का सांगा बरं? हे दाजी तर असं घोड्यावर येत आहे ठकडक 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 ठकडक.
ते पहा आधी कवाची बनी ती बघा. ते नुसतं असं हे करले बघा.
अहो दाजी, कडी फुटत असती.
पाहिलं का निकवाडशी ठुले मला गरम करून आणि म्हणते दाजी चटणी खाई लाल, ही लाल चटणी खा म्हणती. आणि भाकरी बाय असं करून ठेवली हे बघा मोड ठेवली ना. हा एक तर मला रात्रीभर झोप नाही, 10 तारीख नको काढू आता, रातभर झोप नाही मला. उठली झोप मला अशा गुदगुद्या करला. मी हसतोय निसं, मला मजा वाटायची गुदगुद्या करायची. कुठे बघला हा कुठं गुदगुद्या कर, कुठं कमराला बोट हे लाव.
ए बघा कधी आता घातले नाही काही कशा म्हणतात ते लोक हसतील ना सगळे म्हणतात बघ.
हा अरे मग एवढ्या गुदगुद्या करते का मला काय झालं असं मला तर मग काय केलं सांग बरं. हा झोपी म्हणजे का बावचीस का तू?
भांडण बहिण हे बघा, यांना काय म्हणले माहितीये का? मला रात्री भीती वाटली होती, मला जायचं होतं लघवीला बाहेर बरं का. आता तुम्हाला माहिती ना बाथरूम बाहेर. उठवा उठा उठा म्हणले, मला भेव वाटायला लागले, दणदण आवाज आलाय पत्र्यावर. म्हणलं चोर आले तर दाजीला म्हणले दाजी उठा उठा, उठाच नाही दाजी. म्हणून मग हे करावं लागले.
ना चोर आले तर मग मला गुदगुद्या अशा म्हणजे गुदगुद्या माहिती आहे गुदगुद्या केले काय होते तर. हा आणि हसायला मोठ्या मोठ्यानी ती गुदगुद्या मला करते, ती हसती मोठ्या मोठ्यानी. म्हणजे मी हसायला पाहिजे ती हसायला पाहिजे, मला एवढं सांगा तुम्ही. कारण ही हा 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 ही हा हा हा. मग तिच्या अंगात काय राक्षीन घुसलंय का राक्षस घुसलाय एखादा?
हा हे म्हणजे चोर आले चुबस म्हणजे हसू नको ते चोर.
हा एवढं राहते बरं सांग बरं. तिनं मरणाचं मला भेव दाखवले राहते. डायरेक्ट येऊन बोकंडी बसली मला गुदगुद लागली करायला ती. हा मी घाबरलो नाही.
काय कशा म्हणा डायरेक्ट बोकंडी बसली म्हणा.
हा मग जे ते खरं सांगलो मी.
चोर पत्रावर चोर आले, खळखळ वाजत. मग तुम्हाला उठायला होते ना, मी उठायला काय होतं तुम्हाला?
अरे आपल्या बाजूला झाड नाही काय, त्या झाडावर वानर होते. आता वानराने एखादी उडी मारली असेल पत्रून खाली, त्या वानर झाडावरून खाली. तर तुला काय माझ्या अंगावर बसायची गरज होती का? दाजी उठा दाजी उठा आणि लाली गुदगुद्या करा मला. मी हसालो ती मोठ्या मोठ्या हसाली. म्हणलं काय झाले बाबा म्हणलं आता.
म्हणजे म्हणते शांत बस शांत बस.
मी म्हणतोय शांत बस शांत बस, काय असं तिने शांत केलं मला.
दाजीने मला एक चापट ओढली, मला म्हणते चुप बस ना, चोर आले तर आवाज बंद कर ना, मी हाताने जर काय करणार रे बाबा. बरं मस्त पैकी कढी केली भांडण बहिणो.
आता
त्या दिवशी दाजीला काय वाटलं, माझी बायको किती मेहनत करती रे. चटणीचा किस्सा सांगा ना, चटणीचा.
हा ही चटणी बघा, तुम्हाला सांगतो ही चटणीचा खिस्सा काय ते. ही बघितली चटणी
लाल मिरचीची.
लाल मिरच्याची. आता मी म्हणलो बाबा आपल्या बायकोनी लय भारी चटणी बनली बाबा, तिनं एक बी दिसाय म्हणलं याच्या. मी मला म्हणलं किती मेहनत करून तिने वाटीला असं मग ते ओरटे पाटले आले म्हणलं याच्यावर वाटीत बसली असं मी. हा तर मला काय म्हणते तर माहिती आहे का दाजी म्हणे लसूण सोला म्हणे आणि लसूण याच्यात म्हणे ठेसा म्हणे, म्हणजे 2-3 कांड्या घेतल्या आणि ठेसल्या मी लसूण. आता त्याच्या पहिले म्हणलं ते ही चटणी खाल्ली तर मी विचार केला की म्हणलो याच्यात बी दिसा नाही म्हणलं, याच्यामध्ये बी दिसा म्हणलं, बी एक दिसते बी बघा तुम्ही बघा कोणाला बी दिसते.
वामे किती मेहनत केली.
हा तर म्हणलं बा आपले मेहनत केली हो, एक बी दिसा म्हणलं याच्यामध्ये. तर मला 4-5 कांड्या त्यांनी ठेसा लावल्या त्या उकळीमध्ये, ती उकळीकडे ती पलीकडे ती तिच्या पायाच्या पलीकडे उकळी ती ती उकळी. हा तिच्यामध्ये काय केलं माहिती आहे मी, 4-5 कांड्या ठेशिल्या मस्त बारीक केल्या. नंतर तिने काय केलं माहिती आहे का, लाल मिरची भुरकी टाकायला लावली आणि 2 पळ्या तेल टाकलंय. तर मी म्हणलं मला त्या दिवशी तो म्हणलं भुरकी वाटलीस तर म्हणलं मी बी दिसाना. आणि म्हणलं हे असं करतीस का काय तू? हा म्हणताजी मी असं बनली. अरे म्हणलं मी बाय काय मी ती म्हणलं की एक बी दिसान म्हणलं त्याच्यामध्ये म्हणलं. आणि दिवसा डोळ्यात भुरकी टाकल्यासारखं केलं मग आपल्या.
वाहन बहिण तुम्ही सांगा, मी लाल मिरची त्यांना मला मी उलट उगाच मी सांगितलं त्यांना, सांगायचं नव्हतं. आता आपण नाही करत का लाल मिरची चटणी ते वाटायला लय माणसाच्या हाताची आग होती. मग काय करायचं, लाल भुरकी घ्यायची, त्यात थोडं लसूण टाकायचा, वाटायचा आणि काय करायचं थोडं आधी थोडं पाणी टाकायचं, त्याला कालवायचं आणि 2 चमचे हे टाकायचं, काय तेल टाकायचं, हे मस्तपैकी होऊन जाते. काय देऊ बाबा, तर अशी मस्तपैकी होऊन जाते. तर दाजी म्हणते तर माझी बायको काय मेहनत करते रे बाबा, माझी बायको काय मेहनत करते. आता आज दाजीच्या आवडीची कढी केली, बघू शकता. या कढी भाकर खायला,
हे बा कढी, कढी
कढी आणि ज्वारीची भाकर, आपलं सॉरी बाजरीची भाकर. बाजरीचं टाक.
ही बाजरीची भाकर जेवारीची बी आहे बरं का,
हा ज्वारीची पण केली आणि बाजरीची पण. या अर्धीच खाते ते, अर्धीच खाते, जास्त भाकर खात पण नाही दाजी, जास्त खाणं नाही त्यांच्यावर.
तर फक्त मला बाजरीचीच आवडती. मग नाही हा चिडचिडे माझ्यावरी तो खाजाय, तो खाजाय जीवाला.
चिडचिड चांगलं सांगा लागले दाजी सगळ्यांना, चिडचिड करतात नुसतं.
आता
भांडण भांडण तापड स्वभाव आहे त्यांचा, तापड एकदम असं असं पडलं काही तर हे उचल ते उचल ते उचल, हे कसं काय पडलंय, हे असा पसारा नको, असं आहे त्यांच्यावर.
पसार ठेवायचा नाही कधी, चांगलं नाही.
बघा आहे का, आहे का झालं, खायच्या आधी सुरू झालं आता.
जाऊन मला बोललो बरं.
दे इकडं.
तर इकडे व्हायला लागली मस्तपैकी आपली टमाट्याची चटणी. भांड बहिण, तुम्हाला तर माहिती आहे तुमची भाषेबाई कशी मस्तपैकी टमाट्याची चटणी करती. आणि छान मस्त मस्त झाली, लय भारी चटणी बरं का ही, मला लय आवडती. लय मस्तपैकी चवदार अशी टमाटर गावाकडचं मस्तपैकी आहे बघा. टमाटर, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची.
तुमची भाची बाई चांगलं चांगलं करते, पण संध्याकाळच्या बुडून लागली.
<laughs> आणि इकडं मस्तपैकी आपली कढी तर जर रेडी झालेली आहे. आणि कढी आहे ना नुसती पोळीवली बरं का भावंड बहिण, ही नुसती पोळीवली आहे ना दाजी, नुसती पोळीवली बघा. आणि थोडी आंबट झालती ना, मग थोडं बेसन पीठ लावावंच लागलं मला, कारण की आंबट दही होतं. आंबट दही असलं ना तर थोडं बेसन पीठ लावावं लागतं, तेव्हा मग ती थोडी खाय जोगती लागती. 2-3 दिवसाचं दही होतं ना हे, मग आता ते तेल लय आले बरं का याला मस्तपैकी. हे बघा दाजी म्हणजे बोरं खायचेत का?
बोर खायचे का मग कोणाला?
थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते.
हे बघा बोर म्हणा.
हां
मला वाटते बोर ते हिला खाऊ वाटते ना, त्या रीनाला.
कोणला? होय बया बाय, रीनाला काय शिसार लागली काय?
तिला बोर आणलेत म्हणा मी, तिला भूतकांडे आणले, भूतकांडे. हे भूतकांडे खा रीना, भूतकांडे खाय या.
भूतकांड्या नाही, भूतकांड्या रमाताईला देऊ आपण,
हा दोहीला बी, रमाताईला आणि रीनाला भूतकांडे. आणि हे बी आणले तुम्हाला कवट,
कवट सुप्रियाताईला देऊ,
सुप्रियाताईला एक कवट, सुप्रियाताई एक कवट तुम्ही खा.
आणि त्या हिला जान्हवीला, जान्हवीला काय द्यायचंय?
जानीला बोर आणलेत ना, हे बोर
अच्छा जान्हवीला बोर द्यायचे तर. Okay okay okay.
खाऊ द्या आता, खा म्हणा, नाही पनीर घेऊन जा.
आणि ती हा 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 आणि ती
आणि बहिणीला सांग मला उद्या ते करायचं म्हणा रातच्याला मला, एवढं तरी सांगायचं चांगलं जरा, म्हणजे मला भेऊ दाखव म्हणा.
आणि ती माया राहील ना खडमी खडमी.
मायाला घेऊन जातो वावरात बोर यायचा.
बाई मायाला राग येईन ग माया, तुला माहिती आहे मी अशीच बोलते बरं का. लय वाळली आहे की ती नव्हती का आपल्या घरी आलती?
हो ना, मायाला न्यायचं ना वावरात, कापूस इथून घेते तिच्याकडून, थोडी शेंगा.
बस याच्यामध्ये न्यायचं, वावर न्यायचं. तर भावंड बहिण या काय झालं त्याची कडी
लय भारी.
मग झाली का नाही? आंबट नाही झालं ना?
नाही
तर या बाजरीची भाकर आहे मस्तच पैकी. सोबत ते कांद्याची पात आहे ना इथं वर ठेवा, धुवून घ्या. डबल काय करते माहिती आहे का, केस घेते त्याच्यामध्ये.
हे कांदे पात
त्या दिवशी नळ्यात केस गेलता त्याच्या खाली ठुते बघा, हे असं आहे का ठुलं बघा त्या भाकर,
नाही आता नाही. मग काय होते?
धुवून घ्यावा दाजी, धुवून घ्यावा. तर कांद्याची पात घेतली आहे धुवून, आता तुमच्या भाषेबाईने दिली धुवून कांद्याची पात. आणि ह्या बघा काय झालं माहिती आहे का भावंड, 2-3 दिवसाचं दूध दही होतं, काय लय आंबट झालं बघा ते, पण लय दही लय मस्त झालं आहे बघा. गिरशा चालते की सारे अशा मस्त पैसे घटवट गिरशा आहे बघा. आपल्या घरचं दही असं राहतं भावंड बहिण मस्त, बाहेरचं दही नका घ्या जाऊ, मस्त टाकीचं थोडं पावशेर जर टाकलं ना तुम्हाला मस्त होऊन जाईल रोजचं, आहे की नाही? आपल्या घरी रोज राहते का ना दही?
दररोज राहतो,
तर या सगळ्या जणी भाकर खायला.
कारण आमच्या 12 म्हशी बाहेर बांधल्या राहतात.
<laughs> मी टाकीते ना दही थोडं थोडं थोडं, हा थोडं थोडं टाकते.
हा दूध आणल्या ती थोडं थोडं होती काढून.
हे बघा इकडं आहे रातचं कोड्याचं हे मटणाचं. चटणी घ्या ना थोडी. हे बघा आता चटणी झाली मस्तपैकी. तर पसारा आधी वावरते नाही तर सासूबाई लय बोंबलं ना आमची, तुम्हाला तर माहिती आहे सासूबाई कशी आहे.
तर मग काय केले माहिती का, आता मस्तपैकी कढी घेतली बघा. भाऊजीला पण दिली थोडी कढी, कारण तिला लय आवडती. भजी नाही टाकले व ही काढ
हा तिला दे, ते तोंडात चव नाही.
हो ना, दुखायला लागले तिचं. माझ्या भाऊजी इथले भाऊजी ना. तर या फोटो घेतलाय दुसरं काय नाही.
साऱ्या भावजा जीव आहे तिच्याला, पण एक भावजा जीव लावत नाही आहे की नाही?
तर हा ज्याचं ते असते. हे काय करणार, तुम्हाला माहिती नाही मी कशी काय. मीच काहीतरी पाप केलं असेल गेल्या जन्मात, म्हणून मी अशी अशी मला कोणी पण धोका देते, कधी पण धोका, प्रेमात पण धोका, दोस्तीत पण धोका. दाजी पण मला धोका देते कधी. दाजीची पण चंपाकली होती पहिलं, ऐक रे दाजी, चंपाकली टुलती का नव्हती तुम्ही? खरं खरं सांगा. लेकरं पण ऐकत नाहीत मग. याला म्हणते कढी. एवढी भारी झाली ना कढी, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला सांगू शकत नाही. या मग कढी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, टमाट्याची चटणी आहे का नाही आजचा बेत? आहाहाहा. कांद्याची पात, लाल चटणी, मस्त एकदम झक्का झक्कस.